नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नुकतीच शंभर वर्ष पूर्ण झाली, म्हणजे यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस हे संघ शताब्दीचं वर्ष आहे आणि संघ शताब्दीच्या वर्षानिमित्त सरसंघचालक आदरणीय डॉक्टर मोहनराव भागवत यांनी देशाच्या चार प्रमुख शहरांमध्ये एक गप्पा संवाद या माध्यमातनं संघाची शंभर वर्ष, शंभर वर्षात संघाने उभं केलेलं काम आणि भविष्यातील दिशा, त्याला न्यू होरायझन्स म्हणतात, म्हणजे क्षितिजावर संघ काय बघतोय याच्याविषयी चार कार्यक्रम पार पडले. त्यातला सगळ्यात शेवटचा कार्यक्रम काल आणि आज मुंबईच्या नेहरू सेंटरमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला भाजपाद्वेष्टे सगळे पत्रकार, त्यांना विशेष आग्रहाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. आणि त्याच्यातनं एक गोष्ट अशी झाली की आज जेव्हा मी याचं कव्हरेज बघत होतो की कशा प्रकारे हे सगळं कव्हर केलं, तर पुन्हा मराठी माध्यमातनं ते कव्हरेज असंच हे होतं की संजय राऊत असं म्हणाले, संजय राऊत म्हणाले सलमान खानला, सलमान खानही होता बाय the way, की मुसलमानांना आकृष्ट करण्यासाठी संघाने सलमान खानला बोलवलंय किंवा बॉलिवूडला म्हणून गोळा केलंय. म्हणजे ज्या बॉलिवूडची ठेकेदारी बहुतेक ठाकरे कुटुंबाकडेच होती आतापर्यंत मुंबईचे मालक म्हणून, त्या याला आता संघाने बोलवलंय आणि हे सगळं मतं घेण्याचा प्रकार वगैरे असं, आणि ती सगळी चर्चा त्याच ह्याच्यावर की संघाचा पुढचा सरसंघचालक हा एस सी एस टी तो हिंदू असेल, तो कोणी असू शकतो ह्याच्यावर, म्हणजे हे बघून तुम्हाला कळणार आहे की नेमकं काय हे आहे. आणि म्हणून म्हटलं की त्याच्यावर व्हिडिओ करावा. काल सरसंघचालकांनी जी दोन, ज्याला मी व्याख्यानं म्हणणार नाही, जे दोन सेशन्स, दोन सत्रामध्ये जो संवाद साधला, माझ्या आठवणीतला आत्तापर्यंतच्या त्यांच्या भाषणातला सर्वोत्तम संवादांपैकी होता. मी काही अगदी त्यांची सगळीच्या सगळी संबोधनं ऐकलेली नाही आहेत, पण जी काही ऐकलेली आहे त्याच्यातल्या सर्वोत्तम संबोधनांपैकी एक होता. आणि त्याच्याबरोबर मला हे पण घरी आलेलं आहे की आमच्या बिल्डिंगमध्ये आणि शेजारच्या बिल्डिंगमध्ये जाऊन प्रत्येक घरी जाऊन संघाची जी पंचपरिवर्तनाचं जे उद्दिष्ट आहे त्यांची पत्रकं शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना देणं, त्यांना त्याच्याबद्दलचं एक प्रबोधन करणं. अर्थात पंधरा सोळाच आहेत म्हणजे असं पण मी म्हटलं की त्यांच्याशी जाऊन जे बोलणार आहे ते अधिक सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातनं बोलता येईल. हे जे पत्रक आहे त्याच्यामध्ये मुख्यतः संघाची स्थापना, संघाने व्यक्तिमत्व विकासाची प्रक्रिया आतापर्यंत जी चालवली त्याची एक थोडक्यात ओळख, संघ कामाचा विस्तार, सेवाकार्य काय काय उभं केलं याची माहिती आहे एकेका परिच्छेदात. आणि त्याच्यानंतर पंचपरिवर्तन म्हणजे ज्या पाच क्षेत्रामध्ये संघ आता पुढच्या शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर पुढच्या काळामध्ये आपलं लक्ष केंद्रित करणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यात सरसंघचालकांच्या भाषणातलं पहिलं जे संबोधन होतं त्याच्यात या संघाची शंभर वर्ष त्याच्याबद्दल विवरण होतं आणि नंतरच्या संबोधनात ही जी पंची पंचपरिवर्तनाचे जे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, तिसरं कुटुंब प्रबोधन, चौथं आहे स्वबोध किंवा स्व आधारित जीवन आणि पाचवं आहे नागरी कर्तव्य. तर याबाबत संघ काय कशा प्रकारे काम करतोय. संघाचं काम हे अर्थातच कार्यकर्ते तयार करणं, राष्ट्र विचारांनी प्रेरित झालेली माणसं तयार करणं आणि त्या माणसांकडनं वेगवेगळ्या प्रकारची कामं हाती घेतलं जाणं हे संघाचं स्वरूप होतं. म्हणजे राम मंदिर आंदोलन हे एक अपवादात्मक अशा प्रकारच्या गोष्टी होत्या, अन्यथा जिथे मशिदी आहेत तिथे मंदिर बांधणं हे संघाचं काम नाहीये, किंवा हॉस्पिटल बांधणं, शाळा चालवणं किंवा अनाथाश्रम चालवणं, महिलांसाठी केंद्र चालवणं हे संघाचं काम नाही. संघाचं काम माणसं तयार करणं आहे आणि तयार झालेल्या माणसांकडनं अशा प्रकारची कामं उभी राहणं आणि ती उभी राहिलेली आहेत. आज त्याला शंभर वर्ष झालेली आहेत. स्वतः सरसंघचालकांनी आपल्या संबोधनात हे स्पष्ट केलं. म्हणजे जरी या उपस्थित श्रोत्यांमध्ये सगळे भाजपा विरोधी पत्रकार किंवा संघ हिंदुत्व विरोधी पत्रकार, हिंदुत्वाबद्दल नाकं मुरडणारे मराठी चित्रपटसृष्टीतले अभिनेते, त्याच्यानंतर बॉलिवूडमध्ये त्यांना काही हिंदुत्वाशी तर जाऊ दे, अनेकदा भारताशीही फारसं हे नसलेले अभिनेते, असे सगळे लोक असले, उद्योगपती अनेक जण जे भाजपा विरोधात उघडपणे कार्यरत होते, असे अनेक लोक त्याच्यात होते. आणि त्यांच्याशी बोलताना स्पष्टपणे सरसंघचालकांनी सांगितलं की जर वीस वर्षापूर्वी अशा प्रकारचा संवाद आयोजित केला असता तर तुम्ही तुमच्यापैकी बरेच जण आला नसतात. म्हणजे इथे त्यांच्या दृष्टीने ही स्पष्टता होते की हे लोक आलेत, हे कुठेतरी देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, काँग्रेस सलग दोन निवडणुका आणि आता ही तिसरी जिंकू शकत नाही आणि कदाचित एकोणतीस साली ही काँग्रेसचा निभाव लागणार नाही आणि मग त्यामुळे सत्ताधारी पक्षाशी किंवा त्या सत्ताधारी पक्षाचा जो मार्गदर्शक आहे, संस्था आहे, तिच्याशी एक ॲडजस्टमेंट करून घ्या या हिशोबाने कोणीतरी काहीतरी सेटिंग लावण्याच्या उद्देशाने वेगवेगळ्या हेतूने लोक इथे आलेले आहेत. आणि तिथेही मी तेच सांगणार आहे जे आम्ही गेले अनेक वर्ष सांगत आलेलो आहे. म्हणजे कालचा जो संदेश होता तो काही नवीन नव्हता, पण जो वर्ग बोलावला होता तो आत्तापर्यंत संघ ज्यांच्यापर्यंत पोचू शकला नाहीये किंवा कमी प्रमाणात पोचलेला आहे त्यांच्याशी हा मुख्यतः संवाद होता. आणि त्याच्यामध्ये समाजातले असे घटक होते त्याच्यामध्ये उद्योग क्षेत्र होते, परकीय दूतावास होते, सिनेमा, साहित्य, संस्कृती अशा क्षेत्रातले लोक होते. अशा प्रकारे तो जो एक नऊशे हजार लोकांचा जो एक उपस्थित वर्ग होता तो तिथे होता. आता इथे प्रश्न निर्माण होतो की मला हे भाषण का आवडलं, कारण याच्यामध्ये कुठेतरी ही जी पंचपरिवर्तनाची ज्या गोष्टी आहेत त्या एका प्रकारे सगळे असे प्रश्न आहेत की जे ऐरणीवर आलेले आहेत. त्या जर प्रश्नांची सोडवणूक केली नाही तर एक देश म्हणून आपण कुठे जाऊ? म्हणजे राजकीय स्वातंत्र्य मिळालं, पण राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज आपण एका उंचीवर आलोय, आपण पुढे ही वाटचाल कशी करू शकू? आणि त्याच्यामध्ये मग सामाजिक समरसता म्हणून तुम्ही शेजारच्या घरात, शेजारच्या वस्तीत त्यांच्याबरोबर एक वाढदिवस साजरा करणं, त्यांना जाऊन त्या मुलांच्यात जाऊन गप्पा गोष्टी करणं, अशा प्रकारच्या साध्या साध्या गोष्टी त्याच्यात त्यांनी सूचना केल्या. पर्यावरणाच्या बाबतीत त्यांनी अशाच प्रकारे विचार मांडले की पर्यावरण पूरक जीवनशैली, ज्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदीही करतात, की त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता, सार्वजनिक वाहतूक वापरू शकता, जर गाडी वापरायची तर एका प्रकारे तुम्ही ई व्ही गाडी वापरू शकता, ई व्ही गाडी वापरली नाही तर तुम्ही कार पुलिंग करू शकता. हे त्यांचे शब्द नाही आहेत, पण एक काय अभिप्रेत आहे. तेवढं नाही तर किमान सिंगल यूज प्लास्टिक तुम्ही यूज करू बंद करू शकता. म्हणजे काहीतरी प्रत्येकाने स्वतःच्या जीवनात, जसं एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात महात्मा गांधींनी चले जावचा नारा दिला होता आणि त्याच्यातलं जे अभिप्रेत हे होतं की प्रत्येकजण आता त्याच्या दृष्टीने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे काही करणं आवश्यक आहे ते त्यांनी करावं, ही अपेक्षा आहे. तशा प्रकारे ही जी पंचपरिवर्तनाची क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाने सगळ्यांना सगळं दिवस आठवड्याचे दहा तास वीस तास देता येतील असं नाही, कोणी आठवड्याचे दोन तास देऊ शकेल, कोणी चार तास देऊ शकेल, कोणी शेजारच्या लोकांच्या चार घरांपर्यंत पोहोचू शकेल, कोणी समाज माध्यमातनं अख्ख्या गावापर्यंत किंवा अख्ख्या देशापर्यंत पोहोचू शकेल, ज्यांनी त्यांनी ज्या त्या प्रकारे हे प्रयत्न करण्याच्या गोष्टी आहेत. मुद्दा फक्त एवढाच आहे की जो मला म्हणजे माझ्या मनात जे हे भाषण हे संबोधन ऐकल्यानंतर जो प्रश्न निर्माण झाला आहे की मला हे पत्रकं वाटून पंचपरिवर्तनाचं प्रसार, विचारांचा प्रसार माझ्या अवतीभोवतीच्या लोकांमध्ये करायचा आहे. पण मला सगळ्यात जी गोष्ट जाणवली ती म्हणजे कोणतरी येऊन मलाच या गोष्टी सांगण्याची गरज आहे. कारण ज्या प्रकारची जीवनशैली माझी झालेली आहे, यूट्यूबमुळे असेल, इतर गोष्टींमुळे आहे, त्याच्यामुळे ही वस्तुस्थिती आहे की आज माझ्या घरात, आमच्या घरातही जेवणाची वेळ पाळली जातेच असं नाही, पाळली तरी सगळेजण एकत्र जेवायला बसलो जरी तरी मोबाईल दूर ठेवला जातोच असं नाही. तेवढ्यात कोणाचा फोन आला तर तो फोन घेतला की जेवण बाजूला राहतं.
आणि त्याच्यावरनं वाद होतात. हे हे माझ्या स्वतःच्या घरातली परिस्थिती आणि ही जर माझ्या स्वतःच्या घरातली परिस्थिती असेल तर मी माझ्या शेजाऱ्यांना, माझ्या सभोवतालच्या लोकांना कशा प्रकारे सांगू शकेन की हे करू नका. बरं, कोणीतरी संघ व्यवस्थेतनं कोणीतरी माझ्या घरी आलं आणि मला सांगितलं की हे करू नका, मी ऐकतो, हो छान आहे छान आहे, ऐकतोय ऐकतोय, उद्या पुन्हा मी हेच करणार आहे. कारण हे सोडण्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती कुठेतरी त्याचा थ्रस्ट कमी आहे. तीच गोष्ट पर्यावरणाच्या बाबतीतही आहे. म्हणजे हे सगळं ठीक आहे, पण कालच्या कार्यक्रमाला आलेले बहुतांश लोक हे परदेशी गाड्यांमधनं आले होते, मोठ्या एस यू व्हीमधनं आले होते, म्हणजे ज्याच्यामध्ये छोट्या गाड्या नाही मोठ्या गाड्यांमधनं आले होते. आता ही गोष्ट बरोबर आहे की तुम्ही सेकंड मी सेकंड क्लासने प्रवास करतो, अजूनही करतो, आणि गाडीचा अगदी जेवढा किमान गरज आहे तेवढ्या ठिकाणी वापर करतो. पण आता एकीकडे ज्याला आपण म्हणतो भारत विकसित देश होतोय आणि विकसित देश होणारे म्हणजे भारताची अर्थव्यवस्था माणसी दरडोई दोन अडीच हजार डॉलर जी डी पी आहे, ते दहा हजार पंधरा हजार डॉलर उत्पन्न असलेला देश होणार आहे. मी पहिला विमान प्रवास कधी केला? दोन हजार पाच साली मी पहिला विमान प्रवास केला आयुष्यात. तोपर्यंत मी विमान प्रवास केला नव्हता. आता परिस्थिती आहे की मी वर्षातनं किमान दहा बारा वेळा विमानाचा प्रवास करतो. आता उद्या जर म्हणजे उद्या म्हणजे आणखीन पाच दहा वर्षांनी भारताचं दरडोई उत्पन्न दहा हजार डॉलर झालं, याचा अर्थ काय असेल? मी वर्षातनं पंचवीस वेळा तीस वेळा विमानाने प्रवास करेन, कारण एवढे पैसे आल्यावर मी प्रवास करणारच ना. दुसरी गोष्ट आहे गाडी. जसं म्हटलं की मी कधी घेतली गाडी, वयाच्या पस्तीसाव्या वर्षी पहिली गाडी घेतली. अजून ती फार चालवत नाही, दहा वर्षात वीस पंचवीस हजारच किलोमीटर चालवले. पण मग ती छोटी गाडी घेतली, मग आणखी माझं उत्पन्न वाढलं की मोठी गाडी घेणार, मग मोठी गाडी घेतल्यावर मग घरातल्यांसाठी दोन गाड्या घेणार. म्हणजे या गोष्टी केल्यानेच देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. म्हणूनच मोदी सरकारनी गाड्यांवरचा कर कमी केलेला आहे की तुम्ही अधिकाधिक गाड्या विकत घ्या, जुन्या गाड्या भंगारात टाकून नवीन गाड्या विकत घ्या, तरच रोजगार मिळणार आहे. म्हणजे एकीकडे देशाचं धोरण असं आहे की तुम्ही जास्तीत जास्त कन्झ्युम करा, आणि मग मी जर स्वतः म्हटलं की ठीक आहे, मी पूर्वी वर्षातनं चार वेळा विमानाने जायचो, आता मी पंचवीस वेळा विमानाने जातो, पण मी सिंगल यूज प्लास्टिक मात्र वापरत नाही, तर त्याचा अर्थ काय होतो की जे माझी जी कार्बन फुटप्रिंट होती ती गेल्या दहा वर्षात दहा पट वाढले, पुढच्या दहा वर्षात ती आणखीन दहा पट वाढेल. म्हणजे आधी एक होती ती शंभर होईल आणि मग मी ती शंभरची पंच्याण्णव करीन सिंगल यूज प्लास्टिक बंद करून, पण तरी एकाची पंच्याण्णव झालेली आहे, त्याचं मी काय करणार? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर हे कोणाचं काम आहे? हे संघाचं काम नाही आहे, कारण संघ माणसं तयार करतो. हे सरकारचं काम आहे का सरकार त्याच्या उलट काम करतंय? सरकार काय करतंय की सोलर एनर्जी जास्त वापरतंय, विंड एनर्जी जास्त वापरतंय, कदाचित या कार्बन टॅक्स मुंबईत कदाचित टॅक्स लागेल की एकट्यानेच गाडी चालवली तर दंड पडेल.
पण कुठेतरी पर्यावरणाबद्दलचं जे करायला पाहिजे त्याची स्केल ही आहे आणि त्याच्यात मी नेमकं काय करायला पाहिजे. म्हणजे मी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं जाणारा, आता गाडी वापरायला लागलो, मग एस यू व्ही वापरायला लागलो, मग विदेशी गाडी वापरायला लागलो आणि मी सिंगल प्लॅस्टिक बंद केलं, तर मी पर्यावरणाचा फायदा केला का नुकसान केला? पण मी जर स्वतःचं असं समजूत करून घेतली की मी पर्यावरणाचा फायदाच करतोय कारण मी सिंगल यूज प्लॅस्टिक वापरत नाहीये, असं स्वतःच स्वतःच्या कल्पना विश्वात जगून जी काँग्रेसची अवस्था होती तीच गोष्ट स्वबोध म्हणजे की तुम्ही बाहेर भारतीय कपडे वापरू शकत नसाल तर घरी वापरा. आज मी म्हणून हा भारतीय सदरा घातलेला आहे. घरात कपडे घालू शकत नसाल भारतीय तर सणासुदीला भारतीय कपडे घाला. हे व्यवस्थेच्या बाहेरच्या म्हणजे ज्या परिघाच्या बाहेरच्या लोकांना सांगायला ठीक आहे, परंतु आज बघा स्वातंत्र्यानंतर आज किती वर्ष झाली, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, सगळे गृहनिर्माण प्रकल्प उभे राहतात. नव्वद टक्के गृहनिर्माण प्रकल्पांची नावं इटालियन, फ्रेंच, स्पॅनिश. शेवटी चार मजली बिल्डिंग उभी राहिली तरी तिचं नाव असं काहीतरी विवारिया, ऑरेला अशी नावं ठेवतायत. कारण का अशी नावं ठेवली, यातले अनेकसे बिल्डर हे भाजपाचेच बिल्डर आहेत. अनेक बिल्ड, कारण हल्ली सगळे बिल्डर राजकीय पक्षाशी संबंधित असतात. हा मुद्दा झाला. सगळ्या गाड्या, आधी एक मारुती होती, आता मारुती पण नाही, आता सुझुकी झाली. महिंद्राच्या सगळ्या गाड्या आहेत, Scorpio, Bolero, X U V, टाटाच्या सगळ्या गाड्या आहेत. एकाही गाडीचं नाव भारतीय नाहीये. हे करण्याची जबाबदारी कोणाची आहे? हे रतन टाटाची होती का, ही एन चंद्राची होती का, ही आनंद महिंद्रांची जबाबदारी आहे का? त्यांनी जर नावं भारतीय ठेवली तर आपण ती वापरू का? म्हणजे हा प्रश्न जेन्युइन आहे. आणि त्यामुळे हा जर रेटा, आता शाळा मराठी माध्यमात, मी मराठी माध्यमाच्या शाळेत शिकलो, नंतर इंग्रजी माध्यमाच्या शाळा त्यावेळेला होत्या, पण त्यांची नावं मराठी होती. आनंदीबाई जोशी, सरस्वती अशा नावाच्या मराठी इंग्रजी शाळा होत्या. आता इंग्रजी शाळा नंतर कॉन्व्हेंट झाल्या, कॉन्व्हेंट नंतर आता त्या इंटरनॅशनल स्कूल झाल्या. शिकवणारे भारतीय, शिकणारे भारतीय, सगळं भारतीय. सगळ्या भाजपा संघ परिवारातल्या मुलांची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात बऱ्याचशा, म्हणजे ज्या मध्यम वर्गातल्या. आणि आता हे बदलायचं असेल, मी बॉम्बे स्कॉटिशबद्दल वगैरे बोलत नाही, हा एक एक नाव झालं. पण आता आमच्या ठाण्यातही आजूबाजूला स्कॉटिश इंटरनॅशनल स्कूल, म्हणजे आता ह्या इंटरनॅशनल स्कूलचं एवढं पेव फुटलेलं आहे की आता हे बदलायचं म्हणजे नेमकं काय बदलायचं?
का तिथे अगदी मराठीसाठी काम करणाऱ्यांच्या कुत्र्यांची नावं पण इंग्रजी असतात. म्हणून म्हणजे नावं नावाचा इंग्रजी नाव ठेवून त्याचं देवनागरीत लिहिणं आणि स्वबोध म्हणजे भारतीयत्व त्यातलं पुढे आणणं, हे आयुष्यात कसं अंमलात आणायचं? हे माझं जर काम एक संवादक म्हणून लोकांपर्यंत हे विषय सगळे घेऊन जाणं, नागरी कर्तव्य, तर मला असं वाटतं पहिले कोणतरी माझ्यात बदल करण्याची गरज आहे, कारण माझ्यातच बदल झालेला नाहीये, माझ्यातच बदल झालेला नाहीये आणि तो होत नाहीये. म्हणजे मी प्रयत्न करतोय, जसं आपण दर वर्षाच्या सुरुवातीला ठरवतो की यावेळेला गोड खाणं बंद करायचं, व्यायाम करायचा, चालायला जायचं, आणि वर्षाच्या शेवटी नवीन वर्ष होतं तेव्हाही पुन्हा हाच विचार करतो. तशी गोष्ट जर माझ्या बाबतीत होत आहे, मी स्वतःला अजूनही बदलू शकत नाही. इनफॅक्ट परिस्थिती अधिक अधिक वाईट होत चालली आहे. मोबाईलचा वापर असेल, इंटरनेटचा वापर असेल, संवाद कमी होण्याचा भाग असेल, तर मला येऊन सांगणारं कोण आहे? सांगणारे सरसंघचालक आहेत, कदाचित आणखीन लोक हे आहेत, पण त्याच्यातनं माझ्या जीवनात परिणाम घडेल, बदल घडेल असं सांगणारा कोण आहे, एन्फोर्स करणारा कोण आहे? तर दुर्दैवाने कोणी नाहीये. आणि त्यामुळे हे विचार मांडले जाणं, म्हणजे सार्वजनिक स्तरा व्यासपीठावर मांडले जाणं, त्याच्यामुळे मी खूप वेळ विचार करत राहिलो की अरे त्यातलं हिंदू मुसलमान, सलमान खान, अदनान सामी हे विषय फॉर अ चेंज बाजूला ठेवा. काही जणांचं म्हणणं आहे हे स्ट्रॅटेजिक थिंकिंग आहे, म्हणजे एका वेळेला सरसंघचालकांनी सलमान खानला बोलवायचं आणि दुसरीकडे हिमंत बिस्वा शर्मांनी त्या मिया मुसलमानांना गोळी घालायचं, हे करायचं, म्हणजे काटा पण माझा छापा पण माझा. ठीक आहे, मला त्याच्यामध्ये बोलायचं नाहीये, पण जे बाकीचे विषय आहेत की ज्याच्याबद्दल कुठलीही कॉन्ट्रोवर्सी नाहीये, सामाजिक समरसतेच्या बाबतीतही हा मुद्दा वेळोवेळी उपस्थित केला जातो. जर माझ्याकडनं अपेक्षा असेल की वंचित घटकांपर्यंत पोचून त्यांना सांगणं, पण त्यांच्याकडनं जर देवाची पूजा केली जात नसेल, प्रसाद दिला तर तो फेकला दिला जात असेल, ही गोष्ट बरेचदा मुस्लिम ख्रिश्चन यांच्याकडनंही केली जाते. तुम्ही सत्यनारायणाचा पूजेचा प्रसाद दिला खात नाहीत, आपण खाताना केक खातो, त्यांचा ख्रिसमसचा केक खातो किंवा आणखीन खातो. असं असेल तर मी नेमकं काय करावं? मी पुन्हा आणून सत्यनारायणाचा प्रसाद त्यांना द्यावा का? मी पण म्हणावं की ठीक आहे, तुम्ही जर सत्यनारायणाचा प्रसाद खाणार नसाल तर मी पण तुमच्या ख्रिसमसचा केक खाणार नाही. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न कोणीतरी सोडवलं पाहिजे. ही सरकार नामक यंत्रणा हे प्रश्न सोडवू शकत नाही. संघ ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय, विचार करतोय, ही मोठी गोष्ट आहे. पण प्रयत्न करणं, विचार करणं आणि ते यशस्वीरित्या सोडवणं याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. आणि ते पार करायला जसं प्रत्येकजण आपण वैयक्तिक आयुष्यात काही करू शकत असू, तसंच कोणीतरी तुम्हाला मार्गदर्शन करणं आणि कोणीतरी ते एन्फोर्स करणं ते जर झालं नाही तर या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी ठरतील. पण माझी आपल्याला विनंती आहे की हे सगळे मराठी वर्तमानपत्र, टी व्ही चॅनल दूर सोडा. त्यांनी तिथे येऊन उपस्थित राहूनही जर विकृतपणे त्याच्याबद्दलचं लिखाण केलं असेल तर त्यांना माफ करा आणि यूट्यूबवर किंवा इतर ठिकाणी ही जी दोन हे दोन संवाद आहेत ते अवश्य ऐका, तुम्हाला ते विचार प्रवृत्त करतील याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.